साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर जिल्हा कॉंग्रेस कमिटीच्या वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, आमदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहीदों को सलाम म्हणून सोलापूर शहर कॉंग्रेस कमिटी अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या हस्ते जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, गटनेते चेतनभाऊ नरोटे, प्रदेश सरचिटणीस अलकाताई राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत चीन सैनिकांनी केलेल्या हल्ल्यात गलवान खोरयात शहीद झालेल्या भारतीय जवानांचे प्रतीक असलेल्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, मेणबत्ती लावून श्रद्धांजली अर्पण करून भारतीय जवानांवर चीन सैन्याने केलेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! चीन सरकार मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! चीन सरकार मुर्दाबाद!
सोलापूर शहर कॉंग्रेस कमिटीच्या वतीने सरहद्दीवर जे जवान शहीद झालेले आहेत त्यांच्या स्मरणात आज आम्ही श्रद्धांजली इथे अर्पित केलेली आहे. ज्या जवानांनी आपल्या भारतासाठी बलिदान केलंय, अशा जवानांना आम्ही सर्व कॉंग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, सर्व अध्यक्ष, सोशल अध्यक्ष, सर्वांच्या वतीने मी आज श्रद्धांजली अर्पित करतो. तसेच चीननी ही काय कुरापती केलेली आहे त्याचा निषेधही व्यक्त करतो. आज सरहद्दीवर काही कारण नसताना युद्धाचे चिन्ह निर्माण करण्याचं काम चीन सरकारने केलेले आहे. चीनी सैनिकांनी आपल्या भारताच्या हद्दीत घुसून जागा बळकवण्याचा जो नीच घाण कृत्य केलेलं आहे, त्या संदर्भात चीन सरकारचा सुद्धा आम्ही सर्व निषेध व्यक्त करतो. चीनी वस्तूवर सर्व भारतीयांनी बहिष्कार करावा. चीनी कुठलीही वस्तू खरेदी न करता सर्वजण त्याच्यावर बहिष्कार करावं. तसेच आज भारतामध्ये जेवढे काही चीन सरकारचे प्रोजेक्ट चालू आहेत ते महाराष्ट्र सरकारने स्थगिती दिलेली आहे, त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचा सुद्धा अभिनंदन करतो. आज त्यानिमित्ताने आज चीन सरकारचा निषेध करण्यासाठी व वीर जवानांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी भारतीय सर्व कॉंग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.